स्वातंत्र्यपूर्व काळापासून बीडकरांचं अधुरं राहिलेलं स्वप्न आता पूर्णत्वास जात आहे. येणाऱ्या सतरा सप्टेंबरला बीडकरांचं हे रेल्वेचं स्वप्न आता पूर्ण होण्याची चिन्ह आहेत. बीड ते अहिल्यानगर रेल्वे मार्ग हा आता सुरू होणार आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या रेल्वेचा ऑनलाईन शुभारंभ करणार असून उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे तसेच बजरंग सोनावणे हे या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. दरम्यान स्वप्न साकार होत असताना आणि बीडला प्रत्यक्षात रेल्वे सुरू होत असताना आता बीडकरांना सतरा तारखेची उत्सुकता लागून राहिली आहे. तर आमचा हा आनंद आता द्विगुणित झालाय, कारण नव्या पिढीला या रेल्वेमुळे भरपूर उद्योगधंदे येणार आहेत. यापूर्वी उद्योगधंदे आले नव्हते. दळणवळणाच्या साधना नसल्यामुळं इथले लोक फक्त कारखान्यांवर लेबर म्हणून जायचे अथवा ऊस तोडायला जायचे. त्यांच्यावर दोन ते तीन पिढ्या कारखान्यावर जात होत्या. मात्र आता इथून पुढे प्रगती होईल. रेल्वेमुळे लोकांना छोटे छोटे उद्योग सुरू करता येतील असं म्हणत स्थानिक बीडकरांनी आपली उत्साही आणि आनंदी प्रतिक्रिया दिली आहे.
आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे, कारण नव्या पिढीला रेल्वेमुळं अनेक उद्योगधंदे बीडमध्ये येऊ शकतील. कारण यापूर्वी उद्योगधंदे येऊ देत आलेही नव्हते रेल्वे नसल्यामुळं आणि दळणवळणाची साधनं नसल्यामुळं. कारण इथले लोक फक्त कारखान्यावरच लेबर म्हणून जायचे ऊस तोडणीला, आणि त्यांच्या दोन ते तीन पिढ्या कारखान्यावरच जात होत्या. पण आता इथून पुढं प्रगती होईल आणि रेल्वेमुळं व्यवस्थित लोकांना छोटे छोटे उद्योग, हॉकर्स जे काय आहेत अशापैकी, आणि यांना उद्योगधंदे लागतील. याच्याशिवाय आनंद काय नाही. इथून पुढं हळूहळू प्रगती होईल एवढीच आमची अपेक्षा आहे.